हॅलो नमस्कार, Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज चिनुल्याचं बोरन्हान आणि हळदी कुंकू असे दोन्ही पण कार्यक्रम ठेवलेले आहेत, तर त्याची तयारी माझी चालू आहे. आणि शॉर्टकटमध्ये डेकोरेशनसाठी मग मी काय आणलं तर घोटीव पेपर आणले आणि हे कटआउट असेच मिळतात, दहा रुपयाचं पॅकेट आहे हे आणि ते घेऊन आले मी आणि त्याचे असे पतंग केले. तर डेकोरेशनला ते जरा छान दिसतं आणि सोपं होईल ना म्हणून, कारण अचानक माझं ठरलं की करूयात म्हणून आज आपण हळदी कुंकू आणि बोरन्हान, आणि त्याच्यामुळं आयत्या वेळेला म्हटलं तर काय करूयात, तर असं काही डोकंच चाले ना डेकोरेशनसाठी. तर मग असं शॉर्टकटमध्ये डेकोरेशन मग काच करायला घेतलं. त्यानंतर एक व्हाईट पेपर होता ए फोर साईजचा यांच्या बॅगमध्ये, तो काढला, त्यांचाच मार्कर घेतला आणि छानपैकी त्याच्यावरती असं मस्त लिहून घेतलं. खूप दिवसांनंतर मराठी भाषेमध्ये लिहिलं, कारण बऱ्याच दिवसांनंतर असं हाताने लिहिते आणि मराठीत लिहिते आहे काहीतरी, आणि नेमकं असं झालं न आणि न यामध्ये फरक, बापरे असं पटकन कळेनाच. मग माझी नेहमीची सवय, मी अशी लिहून साईडला बघते कुठलं व्यवस्थित दिसते, तर तसंच मी लिहिलं. आणि मग त्याच्यानंतर तिथे बोरन्हान असं व्यवस्थित असं लिहून तो टॅग कंप्लीट केला. तर चिनुल्याला वाटलं मम्माने तिच्या हातावर काहीतरी काढलं आहे, मग माझ्या हातावर का नाही काढलं, म्हणून त्याने हात पुढे करून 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 माझ्याकडून काढून घेतलं. साधारण ही संध्याकाळची वेळ आहे, सहा वगैरे वाजलेले आहेत आणि मच्छर यायला चालू झालं. तर आज हे घरी होते म्हणून खरं तर हा घाट घातला मी. आणि म्हटलं आता जागा, तर म्हटलं आता डेकोरेशन करायचं ठरलेलंच आहे तर जागा पण तशीच हवी ना, म्हणून मग तो टू सीटर सोफा जो आहे तो आतमध्ये किचनमध्ये नेऊन ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर परत मग म्हटलं काहीतरी वेगळं करूयात. मग मी काय केले, त्याच्यावरती असे स्माइलीचे वेगवेगळे फेस, वेगवेगळे इमोजी काढले त्या पतंगांवरती. पतंगाचा आकार त्याला दिला होता आणि त्याच्यावरती असे रागातले, रुसलेला, हसलेला, त्याच्यानंतर जीभ काढलेला, असे वेगवेगळे इमोजी नाही का त्याच्यावरती काढले. आणि त्याच्यानंतर त्याचा लुक खूप छान दिसत होता. तर त्याच्यानंतर मग तो चिकटपट्टी नाही, पण तो व्हाईट कलरचा जो टेप असतो ना, जनरली तो कशासाठी फर्निचरसाठी वगैरे वापरतात बघा. म्हणजे ज्या वेळेला आमचं दार चिटकवलं होतं ना, दारावरचं ते लॅमिनेट, त्यावेळेला ते आणलं होतं, तर ते तसंच पडलेलं होतं बास्केटमध्ये. म्हटलं आज आपण त्याचा वापर करूयात, कारण ते फारसं असं चिटकत नाही. आणि म्हटलं आपल्याला कार्यक्रमापर्यंत चिटकलं बाद झालं, कलर तर निघणार नाही ना, व्यवस्थित राहील. तर असं छानपैकी मी चिटकवून घेतलं. त्याच्यानंतर चिनुल्याला थोडंसं आंघोळ पांघोळ त्याची झाली आणि त्याच्यानंतर बाहेर आला आणि त्याच्यानंतर त्याला खूप आनंद व्हायला लागला की माझ्या मम्मीने काहीतरी केलं आहे. त्याला एवढंच सांगितलं की आज तुझा हॅपी बर्थडे करायचा आहे. तो खूप इंटरेस्टिंग होता की आपल्याला काहीतरी मम्मा करणार आहे आणि खूप छान असणार आहे आणि हॅ हॅपडी टू you करणार आहे. हॅपी बर्थडेला तो हॅपडी टू you म्हणतो, तर असं काहीतरी करणार आहे. तर त्याचीच मम्माची तयारी चालली आहे, ह्याचं त्याला खूप मज्जा वाटत होती. तेवढ्यात आली चिनूची आजी आणि काका.
ते आले, ते बसलेले होते आणि माझं चाललेलं होतं डेकोरेशन. जितकं करू तितकं मला कमीच वाटत होतं, कारण मला खूप काही काही करायचं होतं, पण आयत्या वेळेला नेमकं नेमकं राहून गेलं. तर म्हटलं जेवढं शक्य होतं आणि जेवढं माझ्या हातात होतं तेवढं मी करून घेतलं. मग असं छानपैकी ट्रेंडिंग असं हे चालू आहे, तर म्हटलं आपण पण करूयात, आपण का नको करूयात, आपण पण करूयात म्हटलं. मग ते पण केलं. एका साईडला नाही का टेबल ठेवून त्याच्यावरती छान साडी आणि सगळे सौभाग्य अलंकार वगैरे ठेवले. त्यानंतर मग दारामध्ये रांगोळी काढली, छानपैकी अशी तयारी केली आणि ओव्हरऑल मी अशी तयारी करून घेतली बोरन्हान आणि हळदी कुंकू याची शॉर्टकटमध्ये, शॉर्ट अँड स्वीट अशी छान छान मस्त तयारी करून घेतली. आणि चिनुल्याला एक ताकीद देऊन ठेवली, म्हणलं जोपर्यंत मम्मा म्हणणार नाही ना तोपर्यंत तिथे तू जायचं नाही, नाही तर म्हणलं केलेली मेहनत पायात पाण्यात जाणार. तर त्याच्यामुळं पोरगा अजिबात तिथे गेला नाही. मला विचारत होतं मम्मा तिथे जाऊ का, सगळेजण त्याला म्हणत होते की जाऊन बस तिथे, तर नको माझी मम्मा ओरडेल, मी नाही जाणार, मम्मा सांगणार तेव्हाच जाणार, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. हे बघा असं किती छान छान स्माइली फेस दिसतात ना, हे हे इमोजी खूप छान दिसतात त्याला. आणि म्हणलं काहीतरी वेगळं छान वाटेल ना. तर असं वाण वगैरे इकडे सगळे मी ठेवून दिलं, हळदी कुंकू वाण तिळगुळ वगैरे ते सगळं तिथे ठेवून दिलं सगळं. आणि तिथे सौभाग्य अलंकाराची अशी छानपैकी मांडणी मी करून ठेवलेली होती. आणि इकडे बोरन्हान, तर असं सगळं मी तयारी करून ठेवलेली होती. काहीतरी नाही का छान वाटतं असं सगळं. तर ते झालं. त्याच्यानंतर माझा चिनुल्या तिथे जाऊन बसला. त्याला अजून पण एवढंच वाटत होतं की आपला हॅपी बर्थडे करणार आहे. मला म्हणत होता केक घेऊन ये असं तसं, सगळेजण आले तर आता तू केक घेऊन ये. मग त्याला म्हटलं नाही, हाच तुझा केक आहे आणि हाच तुला ह्यांनी हे करणार आहे, तर नाही म्हणे. पण त्यानंतर ओवाळताना वगैरे त्याला खूप मज्जा वाटायला लागली होती. खूप असं नाही का काहीतरी स्पेशल आपल्यासाठी आहे याची हे होत होती, त्याला जाणीव होत होती, किंवा आपल्याला म्हणता येईल नाही का म्हणजे असं काहीतरी आपल्यासाठी स्पेशल आहे असं त्याला वाटत होतं. त्यामुळे कधीही साखरेला तोंड न लावणारा मुलगा आज गोड चक्क खात होता. तर असं मस्तपैकी त्याला आधी ओवाळून घेतलं सगळ्यांनी, सगळ्यांनी छानपैकी ओवाळून घेतलं. आणि त्याला सगळ्यांना म्हणायचं होतं या पटापट करा, मला ओवाळा, मला हे करा, असं सगळं त्याचा गोंधळ चालू होता. कारण या सगळ्या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड होता. आणि आज पोरगा अजिबात दिवसभर झोपला पण नव्हता, कारण त्याला हे मज्जा वाटत होती. त्याच्यामुळं नाही का खूप एक्साइटमेंटने तो तिथे बसलेला होता आणि सगळ्यांशी या तुम्ही असं करा तसं करा हे ते असं सगळं त्याचं चाललं होतं. सगळ्यांच्या हातून साखर खाऊन घेतली पोराने, पण दोन्ही आज्या आज्यांच्या हातून मात्र त्याने अजिबात साखर खाऊन घेतली नाही. नाही म्हणजे नाहीच, कणभर साखर पण त्याने खाल्ली नाही. मी म्हटलं आता त्याला आठवलं असणार आहे की आपल्याला साखर आवडत नाही, आपल्याला खायची नाही आहे म्हणून असं असेल कदाचित. तर दोघी आज्यांनी पण त्याला ओवाळलं, पण साखरेला तोंड मात्र त्याने काही लावलं नाही. हे बघा आता मम्मी पण त्याला साखर देते, पण नाहीच, नकोच आहे मला. त्याच्यानंतर मग छानपैकी त्या दिदीने ओवाळलं त्याला. आणि दिदीने ओवाळताना मात्र तिने साखर भरवलेली त्याला लगेच चालली, म्हणजे सगळ्यांनी साखर भरवलेली चालली. हे बघा इथं पण खाऊन घेतली. मग म्हणलं कसला आगाऊ आहे, मुद्दाम म्हणलं आजीला असं केलं दोन्ही आज्यांनी.
त्यानंतर छानपैकी त्याला असं बोरन्हाण घातलं. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी त्याला खूप छान कळतंय आणि त्याला ते मज्जा वाटली, खूप मज्जा वाटली. पहिल्यांदा तर थोडंसं त्याने बघितलं की ही मम्मा काय करते आपल्याला. त्यानंतर वाव, मग त्याला इतकं हसायला यायला लागलं, खूप हसायला यायला लागलं. तो खुदू खुदू हसत होता आणि खूप मज्जा वाटायला लागली होती की हे बघा किती छान करतो. त्याला खूप मज्जा वाटत होती की वाव, हे किती छान आहे माझ्यासाठी, किती चांगलं आहे आणि किती मज्जा आहे याच्यामध्ये, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. मग सगळ्यांनी छानपैकी त्याला असं बोरन्हाण घातलं आणि खूप मज्जा वाटली त्याला, खूप मज्जा आणि खूप अशी मजा मस्ती त्याने करून घेतली. <laughs> मस्त हसत हसत त्याचं सगळं चाललेलं होतं. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यावर पण त्याने काय केलं की जे काही खाली सांडलेले होते ना त्याला या परत भरून परत तो स्वतःच्या डोक्यावरती भरून घेत होता. त्यानंतर हे बघा छोटंसं बाळ, सगळे काय दादा दीदी करतायत ते मला पण करायचं आहे म्हणून ते पण तिथे आलं. त्यानंतर मग आमचं हळदी कुंकू झालं, छानपैकी वाण दिलं मी मी सगळ्या सुवासिनींना आणि खूप छान मस्त हळदी कुंकू वगैरे झालं. मागे चिनुल्याचं चाललेलंच आहे अजून आपलं, तो भरतोय ओततोय भरतोय ओततोय स्वतःच्या अंगावरती, कारण ती मज्जा त्याला घेता घ्यायचीच होती. आणि अगदी त्याने ते सगळं उचलंच तोपर्यंत तेवढंच केलेलं. आणि तेवढंच नाही तर अगदी घरातले सगळेजण होते ना, सगळ्यांच्या डोक्यावरती त्याने ते लाया वगैरे सगळं घातलेले. जसं त्याला आत्ता बोरन्हाण घातलं ना तसंच त्याने सगळ्यांना घातलं. अगदी बाबा, मामा, काका कोणालाच नाही सोडलं, सगळ्यांच्या डोक्यावरती तसंच घालून मस्तपैकी आजचा दिवस आनंदात घालवला.